नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
शिक्षण घेत असताना एका हातात पुस्तक तर दुसऱ्या हातात शिवचरित्र असेल तर परिपूर्ण शिक्षण होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचारांचा व विचारांचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दशेतच झाला पाहिजे, तरच सध्याची युवा पिढी व्यसनापासून दूर राहून एक चांगली युवा पिढी निर्माण होण्यास मदत होईल. गेल्या 25 वर्षाच्या कालखंडात MKCLनं विद्यार्थी जीवनात एक वेगळंपण निर्माण केलं, त्याचबरोबर त्यांना स्वावलंबी बनवलं. यशवंत कॉम्प्युटरच्या माध्यमातून चंदगड तालुक्यातील अनेक विद्यार्थी चांगल्या नोकरीवर आहेत, तसेच व्यवसायात देखील प्रगती केली आहे, असं मत शिवव्याख्याते तथा उद्योजक रजत हुलजी यांनी व्यक्त केलं. ते हलकर्णी फाटा येथील यशवंत कॉम्प्युटर्स येथे MKCLच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी CL Maza news चॅनेलचे संपादक पत्रकार संतोष सुतार होते. यावेळी व्यासपीठावर प्राध्यापक मनोज जांभोटकर, उद्योजक धैर्यशील यादव, आकाश पाटील उपस्थित होते. प्रारंभी यशवंत कॉम्प्युटरचे संचालक दिलीप गावडे यांनी प्रास्ताविकांमध्ये MKCLची पार्श्वभूमी सांगत या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्याचा काय फायदा आहे त्याचं महत्त्व पटवून दिलं. दरम्यान यशवंत कॉम्प्युटर्स येथे अनेक कोर्स यशस्वीरित्या पूर्ण करत सध्या पोस्ट ऑफिसमध्ये नव्यानं रुजू झालेल्या कुमारी स्वाती केसरकरचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच विविध कोर्समध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. सध्याच्या युगात स्पर्धा परीक्षेशिवाय पर्याय नाही. विद्यार्थ्यांनी थोडे कष्ट घेतल्यास भविष्यात त्याचा फार मोठा फायदा होतो, असं मत प्राध्यापक मनोज जांभोटकर यांनी व्यक्त केलं. यशवंत कॉम्प्युटरच्या माध्यमातून चांगले विद्यार्थी घडवून आपल्या तालुक्याच्या नावलौकिक वाढवत दिलीप गावडे यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केल्याचं उद्योजक धैर्यशील यादव यांनी सांगितलं. दिलीप गावडे यांनी सुरू केलेल्या यशवंत कॉम्प्युटर्समधून अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात यशस्वी ते झालेत. इथं शिक्षण घेतलेला विद्यार्थी समाज वावरत असताना कुठेच कमी पडत नसल्याचं अध्यक्षस्थानावरून बोलताना संपादक संतोष सुतार यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केलं. यावेळी परिसरातील पालक वर्ग तसेच आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजाराम पाटील यांनी केलं, तर आभार सौभाग्यवती नविता गावडे यांनी मानले.